नाही नाही नाही. मित्रांनो हे बघा वरती आलेली आहे चिंबोरी, एक नंबर. थांब थांब याला पण पकडूया.
सिनेकर.
हा बस, हे बघा मित्रांनो काय मजाक मस्ती यांची चालू आहे. तर याला पण बघूया येते का आपल्या हातात. खूप मोठी साईज आहे मित्रांनो. मित्रांनो यांची मस्ती बघा रात्रीची. तर मित्रांनो आज आपण तुमच्या एकदा पुन्हा आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो की आज खूप दिवसानंतर आपण रात्रीची चिंबोरी धरण्यासाठी आलेलो आहो. तर आपण आपल्या लोकेशनवरतीच आहे. आपला जतीन भाऊ आहे, तिकडे निखिल भाऊ आहे मागे, तर एक भाऊ हर्षद भाऊ सुद्धा येत आहे. तर आपण आपल्या लोकेशनवरती आलेलो आहे आणि बघूया आता आपल्याला किती काय आपण धरतात. आणि त्याच्यासोबत आपण ही नेटसुद्धा आणलेली आहे. ही बघा मित्रांनो, ही बघा अशी नेट बनवलेली आहे, आपण बनवून रेडी करून ठेवलेली आहे. तर मित्रांनो चला आपण आता बघूया किती आपल्याला चिंबोरी मिळतात आणि आपल्या ब्लॉगमध्ये भरपूर मजा येईल आज. मित्रांनो आपल्याला जतीन भाऊला चिंबोरी दिसलेली आहे. ही बघा लहानशीच आहे, याला आपण धरूया, आता धरायची प्रयत्न करूया. मित्रांनो एक मिनिट थांबा. तर मित्रांनो आपल्याला भेटलेली आहे चिंबोरी, खूप लहान साईज आहे मित्रांनो, हे बघा. चला पहिली बोनी तर झाली आपल्याला, खूप मस्त. चला आता पुढे पण जाऊया. असं वाटत आहे पहिलीच बोनी झाली आपल्याला चिंबोरीची, पण लहान साईज आहे. तर असं वाटत आहे की आपल्याला खूप भेटतील आज चिंबोऱ्या मित्रांनो मस्तपैकी. मित्रांनो एक दुसरी चिंबोरी आपल्याला दिसलेली आहे लहानशी, बघूया याला धरूया कसं काय धरतात ते. पळाली मित्रांनो, हे बघा खूप फास्ट मित्रांनो आहे चिंबोरी. हे बघा मित्रांनो आपल्या झालीमध्ये आलेलं आहे पगोलेमध्ये, ही पगोलीच आहे. तर याला आपण धरूया आता. हे बघा खूप लहान साईज आहे पण मस्त आहे. हे बघा. तर मित्रांनो आपल्याला दोन चिंबोरी भेटलेले आहे आणि पुढे निखिल भाऊ बोलतो का एक दुसरी आहे, तर चला आपण तिकडे पण जाऊया फटाफट. इकडे आहे निखिल भाऊ बोलतो,
हा ठीक आहे.
आता आहे आता आहे ती बघा तिकडे आता आहे. हे बघा एक मिनिट थांबा, माझ्या हातावरती आहे. ही बघा, ही बघा, पण ती आत जाईल असं वाटते का माहिती आता.
उचल उचल.
ही गेली मित्रांनो तिकडे, डायरेक्ट उडवून टाकली आहे. बोलतो जतीन भाऊ बोलतो.
ही बघा मित्रांनो हातावरती, एक मिनिट,
तिघ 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 हे काली पण एक गेली.
ती आली मित्रांनो, एक घालवली पण एक आली. हे बघा ते तसंच साईज आहे. फटाफट चला याला धरून घेऊया. तर चला मित्रांनो याला आपण फटाफट धरूया.
काय बोलतो?
बापरे, हे बघा मित्रांनो, ती पई
नाही नाही नाही
मित्रांनो हे बघा वरती आलेली आहे चिंबोरी, एक नंबर. थांब थांब याला पण पकडूया.
सिनेकर
हा बस, हे बघा मित्रांनो मस्त साईज आहे, सेम साईज. आता मित्रांनो नुसतं चिंबोरीच भेटत आहे आपल्याला, पण लहान लहान साईज आहे. तीन तीन मिळाले आहे, एक अजून तर एक गेली, एक दुसरी आहे सुद्धा.
अजून
कसा बोलतो,
फटाक मारायचे ना
थांब थांब थांब
हे द्या परत ना.
थांब थांब ही मग बाई. मित्रांनो बघा एक दुसरी आपल्याला भेटलेली आहे, लहानशीच आहे तरी पण चालेल, आपण घेऊया याला. लहानशीच आहे पण घेऊया. हे बघा मित्रांनो, असं वाटत आहे की आपल्याला आज लहान चिंबोरी भेटतील, पण तरी पण आपण ट्राय करूया मोठ्या चिंबोरी पकडण्याचा. आपल्याला चार ते भेटलेले आहे आणि एक कोथा, याला तुम्ही काय म्हणतात हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आमच्यामध्ये आम्ही कोथा बोलतात याला. हा लहान आहे, मोठा एक नंबर दिसतो. तर चला आपण पुढे जाऊया फटाफट दुसऱ्या चिंबोरी धरायला. तर मित्रांनो हे बघा खूप लहान चिंबोरी आहे, तर याला नाही धरायचे मिळत, जाऊ दे, याला सोडून देऊया, मोठी होऊन आपल्याला भेटेल. तर चला आपण पुढे जाऊया आता दुसरे चिंबोरी धरायला. मित्रांनो ती बघा आपल्या फ्लॅशवरती बॅटरी ते तुम्हाला मोबाईलमध्ये दिसत असेल, लहानशी साईज आहे तरी पण याला आपण धरूया. तर मित्रांनो थांबा, आपल्याला हाताने धरायला लागेल असं वाटत आहे, बघूया काय होते.
थर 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 थर.
मित्रांनो कुठे गेले काय माहिती, आहे इकडे.
हे बघा मित्रांनो, मस्त लहान लहान तरी चालेल आपल्याला, फटाफट धरूया. हे बघा एक दुसरी आहे आपल्या बगोलीमध्ये, ला-, लहानच आहे तरी पण चालेल.
थोडं थोडी दे.
थोडी दे नाही थोडी दे.
तर मित्रांनो आपल्या इकडे आपण रात्रीचे चिंबोरे बघत आहे. अशा प्रकारे हा बघा एक इकडे हर्षद भाऊ फ्लॅश आहे आणि तिकडे एक निखिल भाऊ आहे आणि जतीन भाऊ इकडे आहे. तर आपण असे एक एक तीन जण पसरलेले आहे बघायला. आणि मित्रांनो चिंबोडी तर खूप लहान साईज आपल्याला भेटत आहे, तुम्हाला मागे दाखवले तसे. तर मित्रांनो चला आता आपण पुढे पुढेपर्यंत जाऊया आणि बघूया काही भेटते का नाही. कारण ही बघा एक दुसरी आणि इकडे एक, एक दुसरी बघा, ही बघा, ही बघा मित्रांनो. तर जागा जागेला आपल्याला चिंबोरी भेटत आहे. तिकडे दोन आहे बघा, इकडे एक सुद्धा, पण खूप लहान साईज आहे मित्रांनो. तुम्हीच सांगा आता याला आपण पकडायचे तरी कसे, खूप लहान चिं-, लहान चिंबोरी आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता किती लहान आहेत ते. तर मरू दे, याला आपण आता धरणार नाही. असं म्हणत होतो का धरू, पण मरू दे, आता धरायचं नाही, मोठ्याहून आपल्यालाच भेटते, पुढेचे पण आपलं सोचायला पडतात. तर मरू दे, आता याला सोडून देऊ. हे बघा इकडे चिंबोरी तुम्हाला बघू शकता, इकडे लहानचीच आहे, पण काय करूया, मरू दे, नाही धरणार. साईज तर होती धरत तशी, पण जाऊ दे आता, मरू दे. दुसऱ्या ठिकाणी आलेलं आहे तेव्हा आपल्याला ही चिंबोरी दिसलेली आहे, पण चला जाऊ दे, आपण दुसरी बघूया. ह्याच्यापेक्षा जर मोठे असेल त्याला धरूया, इथं लहानसारखे वाटते. दुसरी दुसरी आपल्याला दिसली तर आपण त्याला धरूया. तर चला आपण पुढे जाऊया आता धरायला, दुसरी काय असेल ते. हे बघा मित्रांनो, खूप लहान साईज आहे, एकदम पिल्लू पिल्लूसा आहे मित्रांनो. म्हणजे मोठी चिंबोरी तर राहायला पाहिजे, पण नाही दिसत आहे मोठी चिंबोरी मित्रांनो, मुश्किल आहे असं वाटत आहे आपल्याला. आज आपण पुढे जाऊन बघूया. एकदम साफ सुथरं पा-, पाणी आहे, तरी पण आपल्याला काही दिसत नाही मिळत. तर आपण फटाफट जाऊया, बघूया आपण. मित्रांनो इकडे मोठी चिंबोरी आहे, ही बघा, आपल्याला कधीपासून एक दिसलेली आहे. तर बघूया जतीन भाऊ पकडतो का. आणि हे बघा काय मजाक मस्ती यांची चालू आहे, तर याला पण बघूया येते का आपल्या हातात. खूप मोठी साईज आहे मित्रांनो, तर आपण याला बघूया.
तर बुडे घाटाची काढून पडेल.
हम्म, हम्म.
का
खावी ही शिक्षिया का माणूस हे बरा मी खाई आहे मग खावी हट
तिथलसे जो तिजो तिथलसे तलसे
मग हा खावी ही का माणूस आहे. मित्रांनो, यांची मस्ती बघा रात्रीची,
एकदम एकदम गामना जिंकला मना गया.
काय करतात ते. <laughs> मित्रांनो, चिंबोरी आपल्याला जास्ती भेटली नाही, एवढी भेटली आहे तुम्ही बघू शकता. तर काय बकचोदी करत आहे हे लोक, हे बघा.
भेटून राहिला ना.
मित्रांनो, आपण चिंबोरी पकडून आलेलो आहे घरी. आज काय आपलं नसीब नव्हतं. तर मित्रांनो, आपल्याला थोड्याच चिंबोरी भेटलेले आहे. तरी काय नाही मित्रांनो, आप आपण तरी पण खूप मजा केली. तर आपल्याकडे व्हिडिओ नव्हता, तर असंच आपण आलेलो व्हिडिओ बनवायला. तर काय नाही, आपला ब्लॉग तर बनला. तर चला आपण इकडे आपण आता व्हिडिओ स्टॉप करूया आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये आता आपण येऊया.
आपल्याला केसेस.